हॅलो, गुड मॉर्निंग. तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आज आम्ही लवकर उठलो होतो, साडेचार पावणे पाचला उठलो होतो. उठलं की अंघोळ केली, स्वयंपाक बनवून घेतला. स्वयंपाकामध्ये बनवली तर मटकीची डाळ, शेंगदाण्याच्या पोळ्या आणि एका साईडला ठेवला होता कोरा चहा. तर मी आणि मम्मी कोरा चहाचा नाश्ता करणार होतो आणि नंतर संचितसाठी, संचितने खाल्लं तर ठीक, नाही तर संचितसाठी मग शेंगदाण्याच्या पोळ्या असाव्यात बरोबर म्हणून मम्मीने केल्या होत्या. आता तुम्हाला वाटेल एवढ्या सकाळी उठून स्वयंपाक करून आम्ही चाललोय तरी कुठे, तर आम्ही चाललोय आता अक्कलकोटला श्री स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन घेण्यासाठी. मम्मीने सगळा स्वयंपाक वगैरे केला आणि इथं चालली होती देवपूजा. मग संचितचं चाललं होतं बाहेर. संचितला म्हणत होते चल पटकन, संचितची अजून अंघोळ वगैरे झाली नव्हती. उठला की संचित असा बाहेर खेळत असतो, त्याला म्हणलं चल पटकन अंघोळ वगैरे घालून त्याला आवरायचं होतं. आणि त्याचं आवरून झाल्यानंतर मग मी स्वतः आवरून लगेचच आम्ही एस टीमध्ये बसलो. तर आम्हाला सकाळी सात पाचची एस टी मिळाली होती. आता ही एस टी काय अक्कलकोटपर्यंत नाही, सोलापूरपर्यंत आहे. त्यामुळे आम्ही इथून सोलापूरला जाणार आणि सोलापूरपासून नंतर अक्कलकोटला जाणार. तर असं आहे. आता आमच्या घरापासून अक्कलकोट खूप लांब आहे, त्यामुळे सकाळी पटकन लवकर उठून सगळं आवरून सात पाचची एस टी आम्हाला पकडावी लागले. म्हणजे कसं लवकर निघाले की लवकर माघारी पण येतं म्हणून. तर इथे बघू शकता सकाळी गेलेल्याचा एक फायदा, बाहेरचं एकदम छान मस्त असं क्लायमेट असतं आणि एकदम छान बघायला वगैरे पण छान वाटतं. तसंच ऊन खूप जास्त पडलं की मग असं बाहेर बघायला वगैरे हे वाटतं. आता संचितची चालली गडबड, मम्मी उरक, मम्मी उरक, मम्मी उरक. आणि तर आम्ही आता चाललोय. तर तुम्हाला सगळ्यांना पण पडलेला असतो प्रश्न, किती दिवस झालं माहेरी राहिले तर माहेरी सासरी जाणार नाही का? तर चला बघा मी आज चालले सासरी. हे बघा संचित सांगत पण आलाय उरक पटकन जायचं आहे. म्हणजे आत्ताचा एक मिनी आत आत्ताचा एक म्हणजे माझा लॉंग व्हिडिओ येईल आणि ह्याच्यानंतरचा एक, नंतरचे मग तुम्हाला सगळे माझे जे व्हिडिओ आहेत तर ते तुम्हाला सासरचेच बघायला मिळतील. तर अशा रीतीने आम्ही अक्कलकोटमध्ये पोहोचलो आणि अक्कलकोटमधून म्हणजे एस टी स्टँडपासून एक ॲटो रिक्षा करावी लागते आणि तिथून मग मंदिराजवळ आणून सोडतात. मग इथं आम्ही आता मंदिराजवळ आलो आहे. तर जवळपास आम्ही सव्वा दहाला मंदिरात पोहोचलो आम्ही अक्कलकोटमध्ये. म्हणजे लवकर निघाल्याचा एक फायदा, खूप लवकर आम्ही पोहोचलो आणि सकाळचं कसं एकदम छान मस्त असं वाटत होतो. आणि मग लवकर गेले की कसं आरती वगैरे पण सापडते. तर आरती असते एक साडे अकरा वाजता. मग आम्ही आता चाललो होतो संचितला. आता संचित हे असलं काय काय बघितलं की संचितचं लगेच चालू असतं, मम्मा मला पण घे काहीतरी, डंपर मागत होता. मी म्हणलं आता तू लहान नाही, तू मोठा झाला, आता तुझं स्कूल चालू होईल, तू गेला की अभ्यास करावा लागेल. मग असं तसं मी काय काय सांगितलं की मग शांत बसलं. इथून आम्ही घेतली पूजा. पूजा घेतली का मग लगेच आम्ही मंदिराकडे चाललो. आता मंदिराकडे कसं आता उन्हाळा चालू आहे, गरमी चालू आहे, ऊन खूप जास्त असतं, त्यामुळे असं मंडप टाकल्यासारखं होतं. खाली पण असं ओलं करून असं पोत्या टाईपच काहीतरी होतं ते होतं. त्याच्यावरून असं गेलं की असं छान थंड वाटत होतं, गरमी वगैरे वाटत नव्हती. जिथं तिथं फॅन लावले होते, त्यामुळं असं मंदिरामध्ये गर्दी जरी खूप असले ना, गर्दीच्या ठिकाणी कसं गरम जास्त होतं, पण तिथं फॅन खूप मोठेच्या मोठे होते, त्यामुळं गरम असं अजिबातच होत नव्हतं. तर इथं बघू शकता आम्ही आतमध्ये मंदिरामध्ये आलो आहे. आणि मी ह्याच्या अगोदर लग्नाच्या अगोदर आलते आणि लग्नाच्या अगोदरच्या मंदिरामध्ये आणि ह्या मंदिरामध्ये खूप म्हणजे खूप फरक आहे. अगोदर जे झाड वगैरे होतं, नंतर हे सगळं होतं ते सगळंच ओपन होतं. आता पूर्ण पॅक केलं होतं आणि नवीन नवीन काही ना काही तर त्यांनी ॲड केलं होतं आणि एकदम छान असं वाटत होतं. पहिलं पण मंदिर आणि ह्या मंदिरामध्ये खूप म्हणजे खूप फरक आहे. तर इथं बघू शकता आपण आतमध्ये आलेलो आहे फायनली. तर इथं बघू शकता एकदम छान मस्त. आणि लवकर आल्यामुळं एवढी गर्दी पण नव्हती, पण नंतर हळूहळू गर्दीच्या म्हणजे आरतीच्या टायमिंगला गर्दी वाढत गेली. आणि ते या घ्या पटकन तुम्ही स्वामी महाराजांचं दर्शन. तर नंतर गर्दी इथून पुढं गर्दी होते. आता इथून कसं लाईन वगैरे करून एक एक सोडायला पाहिजे होतं, पण इथं काय लाईन वगैरे काहीच नव्हते. सगळे एकदम आतमध्ये चेंगरा चेंगरी चालू होती. आणि कोण कोण मधून म्हणत पण होतं व्हिडिओ काढू नका, व्हिडिओ काढायला अलाउड नाही. त्यामुळं मी कसं तर थोडासा घाबरत घाबरत आपले व्हिडिओ काढले. आणि तुम्ही इथं बघू शकता इथं टी व्ही पण आहे. तर या C C T V T व्हीमध्ये पण तुम्ही स्वामी महाराजांचं दर्शन घेऊ शकता. तर आम्ही दर्शन घेतलं, दर्शन घेतलं की आता बसलोय आरतीची वाट बघत. साडे अकरा वाजता असते आरती आणि साडे अकरा वाजता आरती वगैरे झाली की नंतर मग महाप्रसाद चालू होतो. तर इथं सगळे असे बसले होते आणि इथं बसून बसून कसं सगळ्यांनी म्हणजे जे कोण काय पण म्हणतात, कोण म्हणजे असं नवस वगैरे बोललेलं असतं तर बरेच जण पेढे वाटतात, लाडू वाटतात. आता स्वामी महाराजांचं कसं आवडीचं हे म्हणलं तर बेसन लाडू आहेत, तर त्यामुळं आम्हाला इथं बेसन लाडू पेढे वगैरे दिले. हे बघा इथं मोठेच्या मोठे असे फॅन आहेत, त्यामुळं फॅन असल्यामुळं असं अजिबात गरम वगैरे काहीच होत नव्हतं. एकदम छान निवांत आम्ही बसलो आणि बसून एक अर्धा पाऊण तास इथं बसलो होतो. तर इथं बघू शकता एक चाळीस हजार पंचमुखी रुद्राक्षांपासून इथं स्वामी महाराजांचा फोटो तयार केला आहे. आणि हा फोटो मला तर असं लांबून वाटलं होतं की फ्रेम आहे आणि असे बसवले असेल, पण नंतर जवळ गेल्यानंतर मग ते माहिती झालं की हे रुद्राक्षांपासून तयार केले. नंतर हे घराच्या चौकटीवर वगैरे लावत असतात. मग मम्मीने हे एखादं घेतलं, इथून एक घेतलं. मला म्हणत होती कोणतं घेऊ, तर मम्मीने एक घेतलं. आणि नंतर मग लगेचच थोड्या वेळाने आरती चालू झाली. आता जिथं आम्ही बसलो होतो तिथं बसू देत नाहीत आरतीच्या वेळेस, सगळ्यांना उठवतात आणि लगेच आरती चालू होते. तर इथं बघू शकता सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये इथे छोटासा वर टी व्ही आहे आणि टी व्हीमध्ये ती आरती आपल्याला दिसते. आणि नंतर तिथं कसं टी व्हीच्या वरच बल्ब होता आणि ते बल्ब असल्यामुळं कसं दिसलंच नाही व्यवस्थितमध्ये, म्हणजे असं कसं लाईटचा उजेड होता, त्यामुळे कॅमेरामध्ये इतकं व्यवस्थित असं काही दिसत नव्हतं. नंतर आरती वगैरे झाली, दर्शन वगैरे आम्ही घेतलं आणि आता निघालोय बाहेर. आता बाहेर आता मंदिरात आलोय, कुठं पण आपण गेले की थोडीफार तर शॉपिंग होतेच, त्यामुळे इकडचं तिकडचं थोडंसं बघा बघी काय काय घेणं चालूच होतं. तर भरपूर असं इथे छोटे छोटे असे आतमध्ये स्टॉल लावलेले आहेत, जे तुम्हाला काय पाहिजे आहे तर ते घेऊ शकतो आपण. तर आम्ही काय असं थोडंफार मम्मीने अगरबत्ती ऊद वगैरे घेतला, नंतर स्मरण वगैरे असं घेतलं आणि असं करून आम्ही पुढं चाललो होतो. आणि पुढं आता इथून बाहेर जायचं, बाहेर पडले की नंतर मग प्रसाद आहे, महाप्रसाद. महाप्रसाद कसं आरती झाल्यानंतरच सुरू होतो. आणि नंतर महाप्रसाद पण असं म्हणतात की ज्यांना योग आहे तर त्यांनाच महाप्रसाद पण खायला मिळतो. त्यामुळे आता आम्ही लगेचच चाललो होतो महाप्रसाद खाण्यासाठी.
तर इथून आता बाहेर जायचं, बाहेर गेले की मग थोडंसं पुढं चालत जायचं आणि चालत गेले की तिथं महाप्रसाद आहे. तर याच्या अगोदर मी तुम्हाला सांगितलंच की मी लग्नाच्या अगोदर आले होते आणि आता लग्न होऊनच जवळपास सात वर्ष झाले आणि त्याच्या अगोदर एक दीड दोन वर्ष म्हणजे जवळपास आठ नऊ वर्षानंतरच मी गेले असेल. आणि तेव्हा महाप्रसाद वेगळ्या ठिकाणी मिळत होता आणि आता वेगळ्या ठिकाणी मिळायला लागलं. खूप मोठ्याच्या मोठा हॉल आहे आणि त्या हॉलमध्ये प्रसाद आहे तर देतात, छान वाटतं. हे बघा हे सगळे कशा लाईनी लागलेत. आम्ही ज्यावेळेस मगाशी गेलो होतो त्यामुळे लवकर आलतो आम्ही, त्यामुळं असं लाईनी नव्हत्या. आता हे जे लाईन लागलेत ना हे दर्शन घेण्यासाठी लाईन लागलेत. तर मी पहिल्यांदाच पेढ्यांमध्ये एवढ्या फ्लेवर बघितले, मला अगोदर माहितीच नव्हतं पेढ्यांमध्ये एवढे फ्लेवर असतात. पेढ्यांमध्ये मी स्ट्रॉबेरी फ्लेवर बघितला, मँगो फ्लेवर बघितला, चॉकलेट फ्लेवर बघितला, नंतर ऑरेंज फ्लेवर बघितला. एवढ्या फ्लेवरचे पेढे, वाह! मी तर ऐकूनच मला हे झालं, म्हणजे कलरफुल दिसत होते. मी विचारले हे असं का पेढे दिसते, तर त्यांनी सांगितलं फ्लेवर आहेत. पण आम्ही नाही, आमचा नेहमीचा आणि ते आपला खाव्याचा पेढा आम्ही घेतला आणि आलो मग. तर इथून सगळं काय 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 सगळं जे काय बघेल ते घ्यावंच वाटतं. आणि पेढ्यांमध्ये खूप प्रकार, खूप व्हरायटी आहेत आणि पेढे महाग पण आहेत थोडंसं. आणि बेसन लाडू पण आहे, पेढा पण आहे, पण जास्त करून पेढेच घेतात. आणि इथं आम्ही चाललो आता आता महाप्रसाद घेण्यासाठी. खूप म्हणजे खूप छान एकदम भारी असं केलं होतं आणि छान पण वाटतं. प्रसादाला पण खूप गर्दी होती आणि प्रसाद जास्त वेळ नसतो, बहुतेक किती अडीच तीन वाजेपर्यंतच असतो, त्यामुळं गर्दी खूप असते. आणि मग लाईनी वगैरे होत्या, मग ते लाईनी आम्ही आतमध्ये जाऊन मग सगळं मग आपण स्वतःच आतमध्ये गेलो की मग ताट वगैरे घ्यायचं. आणि हे बघा इथं बघू शकता असं हे सगळं ह्याच्यावर पाणी मारलेलं आहे, सगळं ओलं आहे आणि ह्याच्यावरून चालत जायचं. असं चालत गेलं की मग कसं जरी खालचं ऊन खूप जास्त असलं तरी गरम वगैरे झालं तर गरम वगैरे लागत नाही म्हणून. नंतर मग इथं पण बघू शकता इथं स्वामी महाराजांचा फोटो आहे आतमध्ये. आणि जवळपास आम्ही लाईनमध्ये पण एक अर्धा पाऊण तास तर उभा होतो. नंतर लाईनमध्ये उभा राहून नंतर मग आमचा प्रसाद खाण्यासाठी योग आला आणि मग ते खायचाच होता. एवढ्या लांबून आपण गेलोय म्हणल्यावर आणि प्रसाद खायचा नाही म्हणल्यावर कसं व्हायचं. तर इथं बघू शकता लाईनमध्ये आता आम्ही प्रसाद खायला उभा राहिलो होतो. आणि आपण स्वतःच ताट घ्यायचं, वाटी घ्यायची, ग्लास घेत. आता संचितला घेतला होता, संचित काय स्वतः घेत नाही. तिथं असा रूल आहे की लहान मुलं जोपर्यंत स्वतःचं ताट स्वतः सांभाळू शकत नाहीत तोपर्यंत मग त्यांना मिळणार नाही. त्यांनी स्वतः हातात घेतलं, भात भाजी घ्यायची त्यांची स्वतःची तयारी असेल तरच त्यांना ताट मिळणार आणि ते स्वतः हातात घेत नसतील तर नाही, आईच्या ताटात खायचं. त्यामुळे संचितने काय घेतला नाही आणि मग आम्ही संचितने आणि मी आम्ही दोघांनी मिळून असं प्रसाद खाल्ला आणि खूप म्हणजे खूप भारी असा प्रसाद होता. प्रसादामध्ये होतं आमटी होती, कोबी होता, नंतर खीर तर खूप छान होती, चपाती होती. तर एवढं सगळं खाऊन मस्त असा प्रसाद खाल्ला आणि आता आम्ही निघालोय आता घरच्या दिशेने. आता घरी फोटो वगैरे काढला, पण ऊन असतं, घाम असतं, त्यामुळे फोटे स्वतःला व्हिडिओमध्ये दाखवायचं एवढं काही छान असं वाटलंच नाही, कारण घाम खूप जास्त येतो, गरम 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 होतं. आणि इथं आम्ही ज्यावेळेस आलतो ना, आता हे चौकोन तयार केलं आहे त्यांनी, तर तेव्हा चौकोन नव्हता, म्हणजे असं चौकोन होता पण समोरच्या साईडला हरिण वगैरे हे असं काहीच नव्हतं. आता हे त्यांनी ॲड केले, अगोदर पूर्ण रिकाम होतं ज्यावेळेस मी अगोदर आलते तेव्हा, आणि आता एकदम छान केले, नवीन केले. इथं पण खूप जण येतात, व्हिडिओ काढतात, फोटो काढतात, नवीन नवीन काहीतरी आपलं. आणि आम्ही पण बघितलं, थोडेसे फोटो काढले. इथं तुळस होती, इथं पण मम्मीने थोडीशी पूजा वगैरे केली.
तर असं सगळं केलं आणि खूप मस्त आणि एकदम छान झालं. आम्ही जवळपास सव्वा दहाला पोचलेलो आणि सगळं आम्हाला होईपर्यंत एक दीड पावणे दोन तर झालेच आम्हाला. आणि मस्त असं दर्शन पण झालं. गेल्यासारखं कसं छान दर्शन झालं की मग छान असं बरं वाटतं, नाही तर खूप गडबड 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 झाली की मग नको होतं आणि दर्शन पण नाही झाल्यावर कसं तरच वाटतं. त्यामुळं आणि आरतीच्या वेळेस कशी गर्दी असते आणि आरतीच्या वेळेस मेन लोकं खूप जास्त जमा होतात आणि आरती चालू झाली की थोडा वेळ दरवाजा बंद असतो, नंतर मग दरवाजा चालू होतो असं आहे. तर इथं मग मी आता धूप घ्यायला लागली होती, अगरबत्ती घ्यायला लागली होती आणि आपण आलो आणि भलं काय का न घेणं, आपण कुठल्या तरी एका दुकानात जाऊन बघतोच. तर इथं खूप वेगवेगळ्या प्रकारच्या अगरबत्त्या होत्या, धूप होते, जे काय पाहिजे आहे तर ते सगळं होतं. चला तर मग असा आहे आजचा अक्कलकोटचा स्पेशल व्हिडिओ. आणि तुमचे मिनी ब्लॉग बघून झाले असतील तर तुम्ही थोडंफार तुम्हाला आयडिया आलीच असेल आणि लॉंग व्हिडिओ पण बघा आणि एकदम डिटेलमध्ये मी सगळं तुम्हाला दाखवलेलं आहे. आता संचितची खूप जास्त गडबड चालली आहे, मम्मा चल मम्मा चल, जायचं आहे जायचं आहे. तर आता आम्ही आवरणार आहे आणि आवरून जाणार आहे. आता ह्याच्यानंतरचा एकच तुम्हाला लॉंग व्हिडिओ बघायला मिळेल, नंतरचे सगळे व्हिडिओ आहेत तर तुम्हाला आता माझे सासरचेच बघायला मिळतील. चला तर मग आता परतीचा प्रवास आमचा सुरू झाला. अशा रीतीने आम्ही एस टीमध्ये बसलो. डबल डेकरची आम्हाला बस मिळाली होती, वरती बसलो होतो आणि संचितची इच्छा पण पूर्ण झाली. संचितला ह्या एस टीमध्ये बसायचं होतं. चला तर मग तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि कमेंट करून पण सांगा. आणि आता मी जातो आणि नंतर थोड्या वेळ वरती बसलो आणि नंतर येऊन मी खाली बसले. संचित म्हणलं आता बास बास मम्मा, खाली पण थोडंसं बसू. चला तर मग बाय.